कॅल्शियम, प्रोटीन आणि फायबर भरपूर प्रमाणात असणारे आणि सर्व धान्यांमध्ये स्वस्त असणाऱ्या नाचणीचे लाडू आज आपण बनवणार आहोत. साखर व गूळ न वापरता हे लाडू करणार आहोत, त्यामुळे ज्यांना डायबिटीज आहे ते सुद्धा हे लाडू खाऊ शकतात. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. नाचणीचे लाडू बनवण्यासाठी इथे मी ¼ किलो नाचणी घेतलेली आहे. ज्यांना माहीत नाही त्यांना मी दाखवते. अशा प्रकारे ही ब्राऊन रंगाची नाचणी असते. ही नाचणी आता आपण भाजून घेणार आहोत. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यात आता आपण नाचणी भाजून घेऊयात. नाचणी आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटच आपण भाजून घेणार आहोत नाचणी. नाचणी आधी भाजून घेतल्यामुळे जर त्यात मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल आणि आपल्याला मिक्सरवर हे बारीक करायचं आहे. त्यामुळे पीठ दळताना पण एकदम व्यवस्थित हे बारीक होईल आणि पीठ भाजताना पण आपल्याला कमी वेळ लागेल आधी नाचणी भाजून घेतल्यामुळे. नाचणी आपली 2 ते 3 मिनिटं मंद गॅसवर भाजून झालेली आहे. जास्त भाजायची नाही, एकदम हलकीशी भाजून घेतलेली आहे. आता ही आपण गार करण्यासाठी ताटात काढून घेऊयात. भाजून घेतलेली नाचणी गार झालेली आहे. आणि अजून एक, आमच्याकडे नाचणी म्हणतात, काही ठिकाणी याला नागली सुद्धा म्हणतात आणि काही ठिकाणी रागी असेही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण ही नाचणी मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेणार आहोत. नाचणी इथे मी मिक्सरवर अगदी बारीक करून घेतलेली आहे. इथे मी कमी प्रमाणात लाडू करते म्हणून मी मिक्सरवर बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात लाडू बनवत असाल तर तुम्ही गिरणीवर पण हे पीठ दळून आणू शकता. आणि एकदम असं फाईन बारीक करायचं आहे. जास्त असं रवा राहिलं तर मग ते लाडू असं कचकच असे लागतात. हे बारीक करून घेतलेलं नाचणीचं पीठ मी या वाटीने मोजून घेतलेलं आहे आणि या वाटीने हे 2 कप इतकं भरलेलं आहे. तुम्ही अशाच प्रकारे तुमच्या घरातली कोणतीही एक वाटी किंवा कप घेऊन त्याने मोजून पीठ घ्या, कारण आपल्याला बाकीचं सर्व साहित्य त्याच प्रमाणात घ्यायचं आहे. नाचणीचं पीठ भाजण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजलेलं आहे त्याच वाटीने मी इथं अर्धा वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. त्यातलं 1 चमचाभर तूप शिल्लक ठेवून बाकीचं सर्व तूप मी कढईत घातलेलं आहे. ह्यात आता आपण हे नाचणीचं पीठ घालूयात. बेसनचे लाडू करण्यासाठी जसं आपण मंद गॅसवर पीठ भाजतो तशाच प्रकारे आपल्याला हे पीठ मंद गॅसवर 10 ते 12 मिनिटं भाजून घ्यायचं आहे.
आरोग्याच्या दृष्टीने नाचणीचे भरपूर असे फायदे आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? जसं की नाचणी शुगर कंट्रोल करण्यासाठी फायदेशीर आहे, कोलेस्ट्रॉल नियंत्रण करण्यासाठी, हाडे मजबूत करण्यासाठी, केस गळती कमी करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठीही खूप फायदेशीर आहे. तुम्हाला अजून कोणते गुणधर्म यातले माहिती आहेत मला कमेंट करून सांगा. 12 मिनटं मी छान हे पीठ मंद गॅसवर भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पिठाचा रंग पण बदललेला आहे, डार्क असा रंग आलाय आणि ओलसर झालेला आहे तूप सुटल्यामुळे. आपण नाचणी आधीच भाजून घेतल्यामुळे जास्त वेळ लागला नाही, छान भाजून झाले आणि सुगंध पण सुटलेला आहे. आता आपण हे ताटात काढून घेऊयात. भाजलेलं पीठ ताटात काढून घेतल्यावर त्याच कढईत आपल्याला हे राहिलेलं चमचाभर साजूक तूप आहे ते कढईत घ्यायचं आहे. आणि इथे मी हे लाडू माझ्या आईसाठी बनवते, तिला डायबिटीज आहे म्हणून मी इथे गूळ किंवा साखर न वापरता खजूर घेतलेले आहेत. हे 1 कप खजूर आहेत आणि हे स्वच्छ धुवून त्यातल्या बिया काढून साफ करून घेतलेले आहेत. हे आता आपल्याला तुपावर 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते थोडेसे सॉफ्ट होतात. तुपावर 2 मिनिटं खजूर चांगले परतून घेतले, चांगले असे सॉफ्ट झालेले आहेत. आता हे पण आपण त्या पिठात काढून घेऊयात. कढईत थोडंसं तूप शिल्लक आहे, त्यात थोडेसे ड्रायफ्रूट्स मी भाजून घेते. काजू आणि बदामाचे थोडेसे तुकडे घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स ऐच्छिक आहेत, नाही घातले तरी चालतील. हे थोडेसे परतून घेते मी तुपावर. हे पण आता आपण ह्या मिश्रणात घालूयात. यात आपल्याला सर्वात शेवटी 1 चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि हे मिश्रण आपण आता थोडंसं रूम टेम्परेचरवर गार होऊन देऊयात. नाचणीचं पीठ आणि खजुराचं मिश्रण हे थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत, त्यामुळे पीठ आणि खजूर चांगलं एकसंध होऊन पिठाला खजुरामुळे चांगलं असं बाइंडिंग येईल. मिक्सरमध्ये मिश्रण फिरवून घेतल्यावर तुम्ही इथे बघू शकता सर्व जिन्नस एकजीव झालेले आहेत आणि मिश्रणाला छान असं बाइंडिंग आलेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. तुम्हाला ज्या आकाराचे हवेत त्या आकाराचे तुम्ही लाडू इथे करून घेऊ शकता. मी थोडे लहान आकाराचे लाडू बनवून घेते. तुम्ही इथे बघू शकता किती सहज असे लाडू वळले जात आहेत. काही सेकंदातच आपला लाडू वळून तयार झालेला आहे. अशा प्रकारेच मी आता सर्व लाडू वळून घेते.
अशा प्रकारे सर्व लाडू माझे वळून झालेले आहेत. मी घेतलेल्या साहित्याच्या प्रमाणात 12 ते 13 ह्या आकाराचे लाडू तयार होतात. कमी खर्चात तयार होणारे आणि भरपूर फायदे असणारे असे हे नाचणीचे पौष्टिक लाडू तुम्ही पण बनवा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच पौष्टिक रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.